प्रभाग चौदा मध्ये शिंदे गटाच्या उमेदवारांचा प्रचार शिगेला, युवराज बावडेकर यांना जनतेचा भक्कम पाठिंबा. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौदा मध्ये शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवारांनी प्रचाराचा जोर वाढवला असून नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या प्रभागातून युवराज बावडेकर, शीतल सदलगे, वैशाली बनसोडे आणि सुकन्या खाडेलकर हे उमेदवार घरोघरी जाऊन मतदारांच्या अडीअडचणी जाणून घेत आहेत. प्रभागामध्ये संमिश्र मतदारसंघ असूनही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न उमेदवारांकडून सातत्याने सुरू आहे. प्रचारादरम्यान उमेदवारांसोबत प्रचंड जनसमुदाय, नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यावेळी बोलताना माजी उपमहापौर युवराज बावडेकर यांनी सांगितले की मी गेली पंधरा वर्षे या प्रभागाची सेवा करत असून अनेक विकास कामांचा पाठपुरावा केला आहे. काही कामे अद्याप अपूर्ण असून ती पूर्ण करण्यासाठी नागरिकांनी मला पुन्हा संधी द्यावी. आजपर्यंत प्रत्येक कामाचा पाठपुरावा करून ती पूर्णत्वास नेली असल्याचा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केला. प्रभाग चौदा मधील सर्व उमेदवार सुज्ञ, एकनिष्ठ आणि विकासाभिमुख असल्याने त्यांचा विजय निश्चित मानला जात असून मतदारांचा भक्कम पाठिंबा त्यांना मिळत आहे. सिद्धार्थ परिसर, पवार प्लॉट, झाडाचा मारुती स्टँड परिसर या भागात उमेदवारांना मोठा प्रतिसाद मिळत असून नागरिकांचा उत्साह लक्षणीय आहे. या प्रचारादरम्यान महिलांनी ठिकठिकाणी आरती ओवाळून स्वागत करत आपला पाठिंबा जाहीर केला. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि पुन्हा युवराज बावडेकर यांनाच मतदान करणार असा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला. तसेच समाजकार्याची ओळख असलेल्या शुभम बनसोडे यांच्या मातोश्री वैशाली बनसोडे यांनाही नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. पूरपरिस्थितीत शुभम बनसोडे यांनी केलेल्या मदतीची आठवण काढत नागरिकांकडून कौतुक होत आहे. प्रभागातील विविध समस्यांबाबत नागरिक फोनद्वारे संपर्क साधत असून त्या सोडवण्यासाठी आराखडा काय आहे याबाबत प्रश्न विचारले जात आहेत. यावर उमेदवारांकडून विकासाचा स्पष्ट ब्ल्यूप्रिंट मांडत प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याची तयारी आमचीच आहे असे आवाहन जनतेसमोर करण्यात आले.
हा, आणि हात वर कर, असं कर.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चौदा सांगली या ठिकाणी राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये मधील आम्ही प्रभाग चौदाचे सर्व उमेदवार आज हरिपूर रोड पवार प्लॉट या ठिकाणी प्रचार दौरा करण्यासाठी आलेलो आहे, लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. तर मागील पाच वर्षातील कामाचा माझा पाठपुरावा आणि काम याचं समाधान नागरिकांच्या चेहऱ्यावर दिसतंय. नागरिक बोलून त्या ठिकाणी समाधान व्यक्त करत आहेत आणि नागरिकांचा आशीर्वाद आम्हाला मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
या प्रभागमध्ये तुम्हाला प्रतिसाद क कसं मिळतोय?
प्रतिसाद अतिशय चांगला आहे. गेले पंधरा वर्ष सातत्यानं मी या भागाची सेवा करत आलेलो आहे, त्यामुळे नागरिकांच्या सम चेहऱ्यावर एक समाधान व्यक्त आहे.